श्री स्वामी समर्थ.
हां, स्वामी समर्थ.
दादा, आपल्याला नाव सांगायचं आहे.
मी राहुल विजय राठोडकर बोलतोय, शिवापूर, पुणे.
आपण कुठे राहता दादा?
आत्ता सध्या राहायला धायरी, पुणे.
बरं, ठीक आहे दादा. मूळ गाव कोणतं?
मुळगाव, खेड शिवापूर.
बरं. दादा, आपल्याला काय अनुभव आला आणि कोणत्या दादांची सेवा केली?
हां, अजितदादांनी मला जी सेवा दिली होती, म्हणजे तुमच्या माध्यमातून जी मी आता सेवा करत आहे आणि केलेली पण आहे, तर त्याच्यातनं घरामध्ये खूप शांतता निर्माण झाली आहे.
हं,
घरातल्या कटकटी कमी झाल्या, थोडेसे आमच्या नवरा बायकोंमधले वाद आहेत ते पण हळूहळू कमी झालेले आहेत आणि आत्मविश्वास पण आमचा जरा बऱ्यापैकी वाढलेला आहे.
हं. बरं बरं.
त्याच्यामुळे नाही नाही, खरंच दादांच्या, अजितदादांच्या आणि तुमच्या पण खूप म्हणजे धन्यवाद की बऱ्यापैकी म्हणजे माझं आता जीवन आता एकदम सुरळीत चालू आहे माझं आता.
तरी तरी दादा किती टक्के फरक पडला मागच्या आणि
तरी मला हो मागच्या ह्याच्यामध्ये आता कमीत कमी मला 60 ते 70% मला आता फरक पडलेला आहे. आणि अजून सेवा
म्हणजे आता संसाराची गाडी सुरळीत चालू आहे.
हो हो हो, ते आता व्यवस्थित सगळं चालू आहे आता माझं, काही काही प्रॉब्लेम नाही आहे आता.
बरोबर बरं. हां.
त्यामुळं धन्यवाद दोघांचे पण, तुमच्या अजितदादांचे आणि तुमच्या पण.
नाही नाही दादा, इतर पुरुष शेतकरी पण ग्रुपला आहेत, तुम्ही त्यांना काय सांगू शकाल? तुमच्यासारखेच प्रॉब्लेम आहेत.
अहो नाही, दादांनी जी दिलेली सेवा आहे ना, काय सकाळी ज्यावेळेस जसा तुम्हाला वेळ मिळेल तसं तुम्ही त्या पद्धतीने जर सेवा केली तर तुम्हाला ते व्यवस्थित म्हणजे तुम्हाला त्याचा फरक पडतोच आणि पडणार आहे 100%.
बरोबर.
म्हणजे माझे तरी मी आता अनुभव घेतोय, माझ्या अनुभवातूनच मी बाकीच्यांनाही मी सांगू शकतो की तुम्ही मनापासून एकदम सेवा करा.
बरं, नेमकी नेमकी काय सेवा केल्या जरा सांगा ना इतरांना.
हा नक्की. मला जे सांगितलं हनुमान मंदिरामध्ये जाऊन मला ते चार मुखी दिवा लावायला सांगितलं होता आणि पिंपळाच्या झाडाखाली जाऊन पण मला ते एक दिवा लावायचा होता आणि तुमच्या जे काही अडचणी आहेत त्या दिवा लावताना बोलायच्या आणि नंतर मग त्याच्यातनं ते तुम्हाला हळूहळू म्हणजे ते ॲटोमॅटिक मला तो पॉझिटिव्ह मला जाणवायला लागलं.
हं.
ते जसं मी ते करत राहिलो तसं तसं मला ते जाणवायला लागलं मला ते.
म्हणजे अजून पण इतर सेवा आहेत तुम्हाला?
हां, अजून काय?
अजून इतर सेवा पण करता ना?
हो, अजून मी करतो गुरुचरित्राचा 14वा आणि 18वा अध्याय रोज संध्याकाळी वाचतो, देवघरासमोर बसून वाचतो.
बरं. बरं.
आणि जसं जमेल तसं म्हणजे वडवानळ स्तोत्र वाचतोय मी, हनुमान चालीसा वाचतोय मी आणि त्याच्यातनं 11 माळी होत नाहीत मला, स्वामी समर्थांचा जप 11 माळी नाही होते, पण जेवढा शक्य आहे तेवढा मी करतो.
हं. ठीक आहे दादा. म्हणजे एकंदरीत काय म्हणायचंय, तुमच्या आता गाडी रुळावर आलेली आहे. छान अनुभव आला तुम्हाला.
हो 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 हो, छान अनुभव आहे, एकदम छान अनुभव आहे.
ठीक आहे दादा, पूर्ण 100% अनुभव येणार. तुम्ही वेळ काढून आम्हाला अनुभव दिला, धन्यवाद दादा. स्वामी.
धन्यवाद ताई, धन्यवाद ताई. हो.